नमस्कार मंडळी, आमचा चॅनल आहे कला हे जीवन. ह्याच्यावर भरपूर कॉमेडी आहे आणि आजची पण कॉमेडी, लाईव्ह कॉमेडी, आजची पण कॉमेडी आमच्या कला हे जीवन चॅनलवर बघाय भेटल.
आजची पण टाकली, आजची पण.
सगळ्यांनी बघा, ऑल घंटी क्लिक करा आणि अजून पुढचं काय करा, लाईक करा, घंटीला वाजवा आणि बाईच्या नादाला लागू नका.
लाईक करा, शेअर करा,
तसं नाही बाई, वा इकडे या. तुम्हाला विचारू का?
विचारा की.
रागाला जाऊ नका हो.
जवळ जावा जावा जरा.
इकडे या की जरा.
हा चिटका थोडं नाही, त्याशिवाय बोलणंच येत.
तसं नाही हो बाई, मी जर तुम्हाला काय वाईट वागाळ बोललो तर रागाला जाऊ नका.
हा बर. हा कशामुळं?
कशामुळे म्हणा नाव, मी तुमच्या नवऱ्यासारखा, तुम्ही माझ्या बायकोसारख्या.
बायको सारख्या आहे काळ्या तोंडाच्या.
शहाणा काय येडा
तुझं तोंड तर नीट आहे का बा नवरा व्हायला?
तुझ्या हो बाई मारा लागली
लागा, पण तू तर काय शहाणा काय येडा लागा.
कर.
मी अजून सोड चिठ्ठी दिली नाही तरच
मी अजून सोड ए
म्हणजे अशी किती पुस्तकं भरले ती.
आता मापायच्या इथे.
एक काम कर, तिला करून घेतो, पण काय लेकर बाळ आहे ती का विचार, नाहीतर आहे ती गाडी घेऊन जा.
हा समजा विचारतो तिला. बाय तुमचं लग्न नाही?
नाही,
माझं पण नाही म्हणा.
माझं पण नाही म्हणावं. आणि मी असाच हिंडतो तुमच्या मागे.
लगा ती नवरदेव का पण वाका वाका बाका लागला लगीन नाही म्हणल्यावर.
इथं मार खायला माणूस येणार, मला मारती बाई, तुम्ही म्हणा माझं नाही.
नवरदेव नवरदेव म्हणतोय उगाच गडबड केली लग्नाची.
उगाच गडबड केली लागणार
कसं?
आणि माय ते मांडीवर घेऊन बसले आता तेल गाडी.
त्यामुळे आता कोण लक्ष देत नाही तिकडं.
लगीन लग्नाच्या अगोदर म्हणलं होतं जागरण घालून घ्या, जागरण घालून घ्या.
टेन्शन घेऊ नका तुम्ही. जागरण घाला.
आता कसं आहे बघितलं का?
बाय तुमचं लग्न नाही आणि तुमच्या आईचं
नाही. वागोबा माझंच नाही म्हणल्यावर माझ्या आईचं कधी होणार?
आता सुशाव सुशाव उतारा कोराय आणि शेम टू शेम तुझ्या घराला घर जुळलंय बघ.
ये पाच पन्नास द्यावा. बरोबर आहे.
Same to same.
माझं घर असलाय वय बिगर लग्नाचं. बाय तुमचं लग्न,
तुझ्या आई नव्हती
नाही नाही
तुमच्या आईचं
लागला मग मी सुशिया, हिजे नाही, हिच्या आईचं नाही.
लागला का? हो हा बर कस
तू असं कर, हळू दोन कानात विचार तिच्या आधीच झालं का नाही, म्हणजे माझा मेळ लागतोय.
लगा घरी दाढी केलीच, पैसे असते ना तुझ्या खिशात. तिथं चार केस तशीच राहिले ती, इथं चार केस तशीच राहिले ती.
ह्याला म्हणायचं जना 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 त्याचा नाद.
काय त्याच्या आईला. बर जाऊ दे बाय, तुमचं नाही, तुमच्या आईचं नाही, आजीचं.
नाही.
आ नितीन
हो, ही उस्तुडीचा बाजार आहे.
आता जात नाही मध्येच वस्तू. बर बाय लेकर किती वा?
आहे की तीन.
तीन. या पाच पन्नास द्यावा.
तुषा करून घे.
हो आता नवरदेव तुम्ही घ्या की निम निम करून.
आता केस वाढवले ती पुन्हा दाढी वाढवून बुवा होणार आहे मी.
नाही नाही ते असं करत हिंड की काय लागा सांगायला लागलाय असलं खेळपाट माझ्या घरा- घरात दाखवला.
नाही नाही
अरे आईच्या त्याची घी करू.
तिला बहीण आहे का विचार बर.
बर बाय, तुम्हाला बहीण फिन आहे का?
हाय की.
हा मग मी आहे म्हणा पोरा.
काय ना काय ह्याला ओढून बांधा तिकडे.
बर थांबा अगोदर सुशा
हो
बहीण बहीण अरे बहिणीला बोलवा.
तिच्या लेकराशीला बाहेर बोलव म्हणाव.
नाही नाही बहिणी बोलू आधी.
नका नका तिची लेकर बघू म्हणजे कसं असतं माहित आहे का?
बाय बाय पटकन या मंडपाखालीच अक्षिता टाकू.
हा अस्किता टाकू बारा मनाला बोलवून.
बारा म्हणाला का बा म्हणा.
हा
बर बाय लेकर आहे ते पण मला बाय आल्यापासून विचारू का तुम्हाला?
विचारा की,
हा विचारू बघा रा मारचाल नाही तर मारत ना खरं
विचारा की. नाही, अजिबात नाही. ए काळ्या तोंडाचा
मार ना काय काय तोंडाने.
कसं नाकाच्या फेपाण्या नाकाच्या.
ए ए, अवघड जागेला लागेल की बोट कुठं पण कसं नाकात
बिगर आबरूचा कुत्रा.
हा
हा ए बोडके
हा बाई तुम्ही मला का मारलं?
अ वाघोबा, त्यानं एवढ्या माणसा शिवी दिली, शिवी दिली मला.
आव काय म्हणला सुशा?
अ अरे बायला काय अवघड वाटलं काय बुडकी म्हणजे?
बाईला काय म्हणला तू? हा
मग
मा बायला अवघड काय वाटलं बुडकी म्हणल्यावर अवघड वाटलं काय?
काय म्हणला? बाईला बुडकी म्हणला.
मग
कसं कर?
येडा कशाला?
हा
हे जर म्हातारा असा बसला तर ह्याला काय म्हणते ते?
हा बोडका बसला.
आणि तसाच म्हणलं बायला, बायच्या हाय का पदर डुकीवर, म्हणून बायला म्हणलं बाय बुडकी.
हा बरोबर आहे की. हा बाई डबल बुडकी मग
डबल बुडकी म्हण गे.
डोक्यावर पदर घेऊन बोलत की तुझ्या आईचा बिंबीत गणपती तुझ्या.
तुम्ही या की.
हा शे शे बाई सुशा लेकर बोलून घे म्हणा,
बाय हो का लेकराच बोल बाय
नाहीतर मोठी मोठी असायची आणि काय तर गळ्यात पडायचं.
होयला का?
लग्नाला आलेली असायची.
बर बाय मला तुम्ही लय आवडताय.
हा
ए
हा बहिणीला बोलवा म्हणून.
आणि मी कुठं जाऊ?
ए मी कुठे जाऊ म्हणे.
तिकडे रस्त्याचं काम चालायचं ना तिकडं गटरीचं, तिकडं गटर काढत हिंडायचं. तिथं लोक उगाच पैसे वाटायले ती काय. बाय तुम्ही मला लय आवडताय हो.
हा बर मग
हा
एवढ्या माणसात म्हणाले का
गप केला का?
मी रडणार आहे.
आयो मग मी हाणून घेईन तोंडावर माझ्या माझ्या. मग
बाय हे ना जर तुम्हाला काय बोलता बोलता चुकला तर गु खावा त्या तोंडावर ठोका.
हा गो खावांचा तोंडावर थुक थोडं थुका के.
बाय थोडं थोका की. बर बाय हो का तुमची लेकरं सांभाळतो, आई सांभाळतो, बहीण सांभाळतो, सगळं खानदान सांभाळतो, पण माया संग लग्न करा तुम्ही
किती हावरा रे कसलो या तोंडाच्या.
का?
खानदानाचं जाऊ द्या, अगोदर दोन लेकरं सांभाळून दाखवा.
अगं लेकर काय मागून मागून मागणार आहे ती का?
तीन वाटाची माती
हा
अय,
टीव्ही पुरत नाही म्हणून.
अहो अगोदर बघा तर लेकर.
अगं काशी लेकर दररोज तोंड दाबून मारले ती, ए खेळवले ती.
ए तोंड दाबून का मारली ती?
हम्म रडाई लागली की खेळवायचो. लुलू लुलू लुलू.
बोलू का बोलू का काय?
हा बोला की. आणि घेऊ का मला चांगलं पोरगा आवडते बघा, नाही तशी शेंबडा मेकडा तसलं नसून.
माझ्या लेकराला गोंडस आहे ती,
हा
हा
गोंडस आहे ती.
गोंड
ह्यांच्या लेकराला गोंडल कुठं पण लावले तर मग कसलं म्हणलं गोंडस गोंडस.
ए गोंड लावली ती म्हणे.
बाय, चांगलं लहान पोरग बोलवा बघा तुमचं.
सगळ्यात लहान बोलू का?
हा बोलवा.
बाळपिंट्या
मम्मी घ- घरात कोण आले?
काय?
याला दुधाचं दात आलं नाही तर काय अजून?
ए
हा लहान आहे तो, लहान.
असं आहे भाई.
घरात कोण आले? मम्मी घरात कोण आले?
घरात होय पाहुणे आले ती.
हा
ए पाहुणे म्हणू नको.
पप्पा आलाय पप्पा.
हा पप्पा सांग, पप्पा आलाय म्हणावं.
पप्पा आणला काय?
हा काय खातो म्हणावं.
पप्पा खायला काय आणले का? आईस्क्रीम कांडी आणली का?
हा शिर काय काय आईस्क्रीम निघत या.
आईस्क्रीम म्हणते, उन्हाळा चालू झाला ना.
आईस्क्रीम वरच पप्पा करते ती काय सगळ्यांना. होय
हे असं का पप्पा असतो होय?
मग कसला मग ओरिजिनल आणता का?
डुप्लिकेट पप्पा ही. तो ते तिथे मोबाईल कमवला की कसं लागलं तोंड वासायला.
तसला पप्पा काय तसला आणायचा आहे.
हा बरं पप्पा बरं राहू दे आता, मला खेळायचं लय नाद आहे.
हो हा खेळायचा काय देऊ?
हा फुटबॉल खेळायचा ती शंभर लय रावायचा.
फुटबॉल खेळायचा डब्बा आणलाय का?
हा ती बॉल बॉल बे.
बॅट बॉल खेळायचा टेम्पो म्हणतोय.
आई वाणीची येड आहे काय की ही?
हा बरोबर.
अजून लहान आहे हो, त्याला बोलायचं कळत नाही.
होय बर बर, ते दात पडल्यामुळे हवा जात असेल खालच्या पटीतनं.
हा हा बजा ती.
त्याला बसव खाली, लय शान आहे म्हणावा.
बसा
आदळा
असली लेकरं असते ती काय कुठे?
दुसरं बोलू का?
चांगलं गोंडस बोलव म्हणल्यावर उठले असला बोलवलंय. अमेरिकेवर ना काय सगळं पांढरच आहे त्याच.
नाही ती टेन्शन नाही घेतोय म्हणून पान.
मग पांढरं पडलंय काय आताच? बरं असू दे, बोलो बोलो.
बोलू का? बोलू का?
हा हा
कुणाला बोलू?
बारक कोण शंकरपाळ्या पिंट्या काय त्याचं नाव असेल त्याच.
माझ्या लेकराचं नाव काय?
हा मी वाचतो काय त्याच्या टायमाला नाव ठेवायच्या.
नाव देण्यात गेलं माझ्या.
हा असे सगळ्याची नाव देणार ना जाते ते काय होय सांगतो.
ए
बोलो
बहीण आहे की भावाचं काय काम आहे?
म्हणजे भावाला ध्यानात आहे का नाही नाव भाच्याच?
होय
हा बोलो.
लाव त्याला लगन.
बोलू का?
हा
बाय नितीन झोपलंय काय की?
नितीन गेला,
झोपतय का ही तुला?
हा मग
बरं त्याला आपल्याला जाऊ दे मग, त्याला कशाला बोलवते का?
नाही नाही ती तर बोलवाय पाहिजे की.
दुधाची बाटली नाही.
जरा मोठे नाव.
चांगलं आहे काय?
त्याचा पप्पा बघू दे की नवीन केलेला.
मग बोलो बोलो.
बोलू का? बाय नितीन.
मम्मी मम्मी कोण आहे का घडी मागायपासून आवाज आलाय मला झोपल्याला उठवलंय
काय?
होय ए ही नव असंच पप्पाला कुच देऊन दुसरं पप्पा घालवले तर काय
बाबा. जा
अ,
आले की मा कुच द्यायले मागे.
जा बाबा कोण बोलायला जा मम्मी मम्मी कोण आहे का घडी कोण आलंय?
अ, काय? पप्पा आलाय पप्पा.
पप्पा मामा आलाय का?
पापा मामा कशाला येतो या?
जा बाबा मम्मी
पापा म्हणायला लाव त्याला गुढीत.
पप्पा माडालय.
अ, अजिबात माझ्या लेकराला मारायला नाही.
अगं कशाच मारायचं नाही म्हणते ते पापा मामा म्हणते की मला.
मम्मी छान पप्पाला
हा शान पप्पाला म्हणजे याचं चांगलं होईल.
पप्पा मारा लागलाय. पप्पा मामा
अ मारू नका.
हो
पप्पा मामा छान की पप्पा मामाला.
ए पापा मामा म्हणल्यावर मी हिथनं जाईन बघा.
अ एवढं रागावतो काय?
अगं सरळच म्हणतोय की पापा आणि मामा
अहो तो तुम्हाला पप्पा म्हणताय आणि सगळे बसलेले मामा.
मम्मी
असं आहे होय.
हा.
संत मामा बसलं मामा म्हण म्हणावं.
मम्मी त्या पप्पा मामाला काय खायला आणले का बघ ना, तर मी त्या पप्पा मामाला सांगतो पहिले पप्पाच.
काय?
आयो पहिल्या पापाच काय झालं?
हा मी त्यांना सांगतो पहिलं आमच्या पप्पा किती येत ती.
आयो किती आहे?
हा सांग की मम्मी
हा
काय?
पप्पाने काय खायला आणलंय?
अ खायला द्या खायला.
अगं काय मागताय का?
अ खायला काय पाहिजे?
जा बाबा मला काही जाणत नाही की जाय. पप्पा आले की आमची मम्मी अशीच करते येड्यावनी.
टपूचं कसलं घातलंय बघ.
हा इकडचा लांब गोंडा इकडचा आत गोंडा.
आ जा बाबा ही दोघंच बोलते ती मला अशीच करते ती.
ब खायला द्या द्या पटकन.
अगं विचार की कायला काय पाहिजे?
लय आगाव आहे.
आ पप्पा मामा सांगा की पप्पा मामा मम्मीला मम्मीला सांगा की.
माराय काय झालंय?
आ जा मी शाळेत जात नाही उद्या.
हा
मम्मी मी केली.
ए,
ए पुस पुस तेवढी पुस.
नवीन पप्पाला धुवाय सांग की.
हा याच्यासाठी तुला आहे काय नवीन पापा? ए ए काय कळतंय का नाही तुला?
अ खायला द्या पटकन.
अगं काय देऊ दे?
एवढे माणसं बसले तर आवरा पटापट.
अगं काय देऊ दे पण?
मला वडापाव.
हा ही धुळा असतोय काय लॉकडाऊन पडलंय म्हणा वडापावला.
वडापाव. अ मग तर होते की मी.
जा बाबा मम्मी मला पप्पा काय आणत नाही.
तसं वर पाय करू नको म्हणावं.
अ
हागीत निघल्यावर काय करतीच? काय खायला पाहिजे इच्छा?
अ, दुसरं काय पाहिजे?
पप्पा मामा मला गुलाबजांबू.
ए
गुलाबजामुन.
ऐक हिथनं मधला रस्ता एक पलीकडे जातो या.
काय? कुठं?
इकडं पलीकडे काय त्या गावाचं नाव माझ्या ध्यानात येणार.
मम्मी छान की बाबाला छान
हा सांगन घाल पाय.
अगं ऐक की, पहाटे तीन चार वाजल्यापासून त्या मधल्या रस्त्याला जामून तयार होत्या तर म्हणावं देतो म्हणावं.
हा
मम्मी छांग पप्पाला छांग.
काय अ द्या खायला.
अगं काय गुलाबजामुन मागायलाय कुठं काय?
हॉटेलातलं मागायला तसलं नाही.
मम्मी ही पप्पा चांगला नाही,
काय मग
हा ना?
ह्याला पैसे काय नाही, ह्याला ऊस दी म्हणा खायला.
हा ऊस
आहे का ऊस?
हाय की ज्ञान मामा आणला होता.
ऊस खातय का?
हा
मम्मी मी मला माहिती आहे ती चिपाळ आहे, चिपाळ.
बघ नाही तर
नवा ऊसच आहे.
हा नाही
मुळ्यातनं तोडून आणलाय ऊस आहे.
मम्मी ती चिपाळ आहे,
नाही
खाऊन बघ मनावर रस होतोय का नाही तयार.
मला चुलून द्यायला सांग मग.
हो सोलून द्या पटापटा,
अगं सोलून कशाला खाऊ दे किती जिऱ्याला.
सोलून द्या.
नग बाबा मम्मी जा, मी लढणार नाही जा तर जा,
हो द्या पटकन.
नाहीतर मी आजीला नाव सांगतो, मला झोपत होते दोघं गुलू गुलू बोलत बसते म्हणून.
का
जा बाबा बाबा मामा माडाय.
ए, सोलू का?
हा सोला.
आयला लोकांच्या लेकरा पायात काय तर काम लागलंय बघा.
मम्मी तो बाबा मामा मांगावर ठोका लागलाय.
मग काय करून घ्यायचं सोपं बी पाय होय.
छांग छांग मम्मी छांग.
शांग
अहो बार काय अजून सकाळी सांगितलं होतं वन मित्रांना म्हणून.
हा त्याला हातपट्टी पाजू का? ए खा
मम्मी मला अजून बाडी
अजून बारीक करा.
अजून ह्याच्यापेक्षा
दात नाही ठेव बघा जरा बघा काय
मग असं करू का? रस रस खातून चुया त्याला देतो.
रस पितो म्हणा खातो ना.
हा पितो. आमच्या गाडीची खेड्याची भाषा.
जा बाबा, माझ्याकडे कोण बघत नाही तिच्या.
हे तर तर लोक
मला अजून बाडी बाडी कडून द्यायला सांग मम्मी.
अरे बास की कधी जन्मलो होता? आमुशाला जन्मलंय काय?
नाही शनिवारी.
असं बापाला पिडूनच बाप गेले तर काय की बाकीच बारीक.
मम्मी किती नंबरचा पप्पा आहे का?
ए
आता किती दोनशे पीसेस वही भरली या.
ए ए काळ्या तोंडाच्या करून घ्यायचंय ना
आ, करायचं आहे की.
मग देऊच.
अयो आर तुला बोलते काय है?
मग आपलं लग्न व्हायच्या आधीवर हार तुरच बोलते ती.
आमची मम्मी पप्पा मला अशीच बोलते पहिल्यापासून.
सगळ्याला म्हणून कोणती गण आहे.
हा
बरं असू दे, खातो का?
बाडी मम्मी जा बाबा, ती तेवढंच कडून देतोय, बाडी कडून द्यायला छान की
अ द्या
अगं बारक्या केलंय की किती केलंय बारक्या बघ.
सांग ना, मी मारतो जा.
लय आगाऊ.
हा
मला अजून बाडी गुबू गुबू
ह्याच्यापेक्षा हा वाजवतो आईला पुढं कर आणि मी वाजवतो गो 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 तू चापका हाणून घे.
अ, बघू म्हणायले ती.
बघू म्हणतोय होय, मला वाटलं गो गो गो.
बघ मम्मी ती बघ, त्यानं लय बाडी केलंय, मला होता तशा कडून द्यायला छान.
काय झालं आता मग? अ
ह्याच्यासाठी आणलंय काय जख मारायला? लोकांची लेकरं दुसऱ्याला कार.
ए.
है?